पोळी आता तुमची पण खायला लागल्यात.
दूध चपाती खावा कोणाला आवडत असलं तर.
काय झालं? जास्त झालं.
रस्सा हे आहे. रश्शा ते दिसायला लागले भारी.
खाऊन बघा.
काय आमटीची टेस्ट नक्की सांगा बरं का.
दिसतंय होय, जेवणच चांगलं करते
नाही नाही, ते बघूनच आता तोंडाला पाणी सुटले.
थोडी आळणी असली तरी पण सांगा.
<laughs>
काय ते करते तसं शाव.
या की जरा खाया.
कशी आहे बघा आपली आमटी. शेवटपर्यंत तुम्ही म्हणताल भाजी होत तरी आल्या का, पण बघा हे डब्यात वाढल्या तरी पण जशी आहे तशी आहेच बघा.
बघूनच तोंडाला पाणी सुटावं.
बघा
एवढी कशाला वाढायला?
दोन दोन मॅडम.
होय, दोन दोनच वाढा बस.
भाजीला तरी आहे ते आहे बघा, हे डब्यात ह्याच्यात वाटीत वाढले तरी पण जसं आहे तसं दिसतंय.
तुम्ही केलं का घरी?
पोळ्या किती गबगबीत आहेत बघा मॅडम, तुम्हाला मिळत नाहीत खायला, खावा.
पोट भरून जेवा, कोणीही लाजू नका, आपलं घर आहे म्हणून जेवा.
मॅडम त्याचा एवढ्या शाबूच्या पोळ्या
<laughs> अहो हे गावाकडचे अशाच मोठे असते त्या.
त्या कोल्हापुरात असतात हो.
आम्हाला ती पुरत पण नाही एवढे एवढे बारकी. <laughs> आम्हाला रानातल्या माणसाला भोका लागते लय. तुमचं कसं आहे, गाडीतनं उतरायचं ऑफिसला जायचं, ही तर रानात मुलखाचं काम करावं लागतंय. जेवणही माणसाचं पोट भरून पाहिजेलच. तर मला पाणी दे, पाणी द्या ना.
नाही.
आहे का?
तुम्हाला दिलेला की तांब्यावर. काय एकच हम्म? तेलकट कमी नाही मला म्हणून.
आहे का नाही टेस्ट आमटीला?
कसं आहे, खूप मस्त.
आळणी आहे का जरा?
हम्म.
आळणी आहे का?
मीठ असलं तर दे मग.
नाही असं.
हाय.
आहे ना?
आपल्या आणि आमटी त्याच्यात किती फरक आहे मॅडम?
ती फरक आहे.
रशासारखी आहे.
मसाला चांगला आहे, तुम्हाला मसाला पाहिजे असला तर मागवत जावा.
आता हाय तयार.
आता असं घ्या ना,
बघावं लागेल आता.
अर्धा किलो भेटणार नाही?
भेटलं 1 किलो पॅकिंग केलेलं असतंय हो आधीच.
मग द्या.
म्हणजे केले केले तर आम्ही पॅकिंग करून ठेवतो.
बघूया तरी.
रस्सा करा खरं.
होय, म्हणूनच 1 किलो घेतलं.
दुकानातल्या मसाल्याने ह्या घरच्या मसाल्याला फरक असतो. या आजी जेवला का नाही?
जेवण झालं का नाही?
आता जेवलो, गोळ्या खाल्ल्या.
पोट भरून जेवला ना?
आता पोट भरून काय अर्ध्या पोटानं उठते ती.
<laughs> बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे का? इकडं काय चाललंय लेकरांचं?
बसली ती आपली, ती काय पोरं त्यांची.
लगा लगा फोन बघते ते काय?
हा, मग.
आयला ढिलच काम नाही
आज रक्षाबंधन आहे, है नाही?
आ.
आणू बघा की आपली.
बहुत बघती आणू. लगा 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 आणूला आज लय गोळा झालीत लगा. हा लय सगळी गोळा झाली त्या आज आणूला.
अजून घ्या, गुळवणी देऊ
मॅडम, तुम्हाला तुम्ही पोळी घ्या, तुम्हाला मिळत नाही त्या कोल्हापुरात आहे.
अहो पोट भरून खावा बास म्हणू नका.
चार झाले का?
म्हणजे आमच्या एका
तुम्ही बसा की ताई, जेवला का नाही? जेवा की.
हा
बसा की बाळा,
पोरांना बसा.
पोरांना बसायचं
बसा बसा बाळा.
बसायचा हात धुतला का?
तिकडे सरक धुतलं कृष्णा तो धुतला का?
कसं देऊ वहिनी त्यांना? वाटीत देऊ का देऊ असंच?
त्यांना तर मग जेवा.
द्या वाटीत, वाटी द्या, ताटात नको, ती पण तशीच करते.
ती पण शहरात राहते का आता सोलापूरला राहते.
वाट्या दोन आणि त्यांना आमटी घ्या.
एकाच ताटात द्या वहिनी दोघं.
हा.
एकाच ताटात.
दे सेपरेट सेपरेट खाऊ दे.
काय जेवले? खाऊया की.
अरे पोरांना पप्पाला का बरं आणलं नाही?
येत नाही तर.
येत नाही तर काय लागा ना.
काय येत नाही अरे.
पप्पाला प्रवास नको वाटते करायला.
बहीण का तुमची?
हा
तूप खाता दोघं पण नको म्हणते.
का रे तूप का बरं खात नाही?
न सांगता काय काय पाहिजे ना?
अरे खायला का ताकद कशी वाढायची?
मी चुकवून देते खायला, ती असं दाखवून हे केलं ना खात नाही ते मग.
होय.
अर्धे अर्धे टाकू का
देखत दिल्यावर ना नको वाटते, मळमळ करते वाटते.
तुम्हाला घ्या अजून काय काय पाहिजे ते बरं का?
ला तूप चांगलं असतंय शरीराला.
लाजू नका.
ह्याला लय आवडतं, पण हे पण आता आता का बरं नको म्हणायला लागलंय की.
त्याचं बघून ते पण नाही खाणार.
हा.
एका
बाबा सांगितलं असं खाऊ नको म्हणून.
साय पण दुधावरची लई
अरे
एका
खायची.
बाबाच्या.
एकाच बघून एक शिकतंय तसंच.
हा. साय पण भरपूर खायचं, आता साय पण खात नाही दुधावरची, नको म्हणते.
आमची पण मोठी मुलगी म्हणते,
तूप खाल्ल्याला चांगलं असतं शरीराला.
खात नाही का?
दिलं जर का ताटात तर मग ताटाकडे बघून बघून रडायला लागलं.
आमची कन्या पण नाही खात.
पोट भरून वाढाय ढिलं भराय नाही पोरानो. काय
काय म्हणतात मामा कृष्णा?
टेस्ट आहे की.
मग स्वाती काय चाललंय, बरं आहे का?
काय विकत आहे
काय नाही, बरं आहे बघा.
तब्येत काय म्हणते?
ठीक आहे.
<laughs> जस तरी बरी झाली आहे वायशी, पहिल्यापेक्षा बरी आहे.
तब्येत पण ते काम करे. हा.
पापड घरी करायला वेळच नाही भेटत.
तुमचं बरं आहे का?
आमचं एकदम निवांत आहे, मी टेन्शन फ्री माणूस आहे.
होय.
भात देऊ तुम्हाला?
आहे की
संपलाय.
थोडासा वाढा, थोडासा बस जेवण.
तुम्ही
आज बनवलेत की.
कळते.
तुम्ही घेते का?
काय काय भागात
आता ह्या आणि त्या पोळीतले फरक तुमचा.
प्रत्येक सणाला बनवते ते आमच्या.
मी विकत आज करायला सांगितलं हो. मी इकडं आलो, मग सुनबाई बाळाला घेऊन काय करणार? आमची तर बाहेर 2 किलोमीटर आहे.
काय काय भागात चपातीलाच पोळी म्हणते ती.
तिथं पोळ्या भेटतात विकत.
सगळं द्यायचं नाही, 300 रुपये किलो.
नगर भागात चपाती ना, खरंच तर चपातीला पोळी म्हणते ती.
पोळीच.
ती काय झालं, नगरला माझा एक मित्र आहे, मग तिकडे गेल्यानंतर निलेश भाऊला पोळी वाडा म्हणल्यानंतर वाटली तर
पोळीच म्हणतो कोल्हापूर.
त्यांना वाटतं पुरणपोळीच, मी पोळी खात नाही म्हणते.
तच
खातोय खातोय पोळी कुठं चपातीचं.
लय हे आहे. काय काय भागात म्हणजे चपातीला काय, संभाजीनगरला ही सगळी तशीच म्हणते ती,
बंद कर, बंद कर, इकडे ये.
हो.
चपातीलाच पोळी म्हणते ती. आमच्यात भाकरी चपाती पोळी.
आता आत बस, आत बस की.
त्यांचं आपल्यासारखं सगळं जेवण असतं.
आवाज येतोय फोनचा, व्हिडिओ चालू आहे.
आज बस आवाज कमी कर.
कृष्णा काय ते रुद्रा खपटपट चावना काय की
दूध आणू द्या पोरांनो तुम्हाला. काय लागा काला करून खायला लागा तर लागा.
भात देऊ की? जास्त तिखट लागते भाजी.
त्यांना टेस्ट मध्ये चांगली ना.
काय? हो.
मला थोडाच पाहिजे. थोडं कमी करा.
हां जा तिकडं.
त्यात बजासलं वाडा की मुलासनी.
भजी वाढा किंवा असं का वाढा की.
हा त्यांना लक्षातच नाही,
हा बस.
लक्षातच आलं नाही हो. भजी आणलेत बघा त्यांनी त्यांच्या घरून करून. भजी वेगळेच आहेत ना, पण मोदकासारखं दिसतात.
हां तर ही जेवण बघा त्यांनी त्यांच्या घरून आणलंय बघा. देवदेव करायला चाललेत म्हणून पटलं बरं ह्यांचं आपलं जेवण खरंच संघ असलेलं लय चांगलं.
होय,
आम्ही पण कुठं बाहेर चाललो तर जेवण घेऊन जातो.
हां हॉटेलला ते हॉटेलचं ते
त्यांना आवडतंय झाडाखाली बसून जेवायला.
चटणी चपात्या बांधून येतो पण
हॉटेलचंच होतंय, हॉटेल आणि पोट बिघाडती ती.
होय होय, तरी
संध्याकाळी नाश्त्याला
आणि कोल्हापूरला ना वडापाव 20 रुपयाला, पण ती वडापाव पण
येता वेळेस नाश्ता केलाय, पुरी भाजी खाऊन आलो.
हां
टेस्टी नाही लागत.
म्हटलं दुपारी काय
मी येताना सकाळी मेथीचे थेपले पण घेऊन आले, संध्याकाळी चहाला खायला.
आपल्या घरी जेवण असलं संघ जेवण असलेलं चांगलं.
मग ते पण आणले मी करून.
आम्ही काय झालं, बाळूमामाला पहिल्यांदा जात होतो का, नेलंच नाही एकदा.
हा
माहितच नाही आम्हाला काय, लगे वाटलं लय लांब आहे ते.
500चं खाल्लं तरी पोट भरना आणि ते गुळमाटच लागलं आम्हाला सगळं.
नाही नाही. होय होय.
म्हणून दुसऱ्या वेळेस आम्ही बाजरी भाकरी चटणी घेऊन गेलो, कालवण सुद्धा घेतला, चटणी घेऊन गेलो.
हा मग त्यासनी ते झाडाखाली आवडतंय म्हणून म्हणते करून घे.
कुठं पण बसून आपलं आम्ही खातो.
बाई सासूबाई चुलत सासूबाई लवकर आल्या, 5:30ला केलं लवकर.
शेतात आम्ही गेलो का नाही, कामाचं असलं की शेतात जाऊन मस्तपैकी जेवायचं मग.